नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. So first of all a very very good evening to all of you. सगळ्यांना व्हेरी गुड इव्हनिंग. तर विद्यार्थी मित्रांनो, खूप दिवसांच्या प्रतीक्षेनंतर मी भूषण धूत पुन्हा तुमच्या सेवेत हाजीर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, माडी सरांची श्री अकॅडमी जी आहे की ज्याच्या थ्रू मी तुमच्याशी जुडलेलो आहे. तर आपल्या अकॅडमीची आता टेटची बॅच जी आहे ती सुरू होणार आहे. TETचं मी आत्ताच तुम्हाला मार्गदर्शन केलं आहे आणि त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांचे खूप चांगले फीडबॅक्स आमच्या टीमला आलेले आहेत. आपण बघितलं की सगळं आपण जे शिकवलेलं होतं तेच मॅथ्सचे प्रश्न, रिझनिंगचे प्रश्न, इतर GSचे प्रश्न ते बरेच आलेले आहेत त्याच्यामध्ये. ओके, आमचा असाच प्रामाणिक प्रयत्न जो आहे तो तुमचा राहणार आहे. नेमकं असं नाही की फक्त तुम्हाला काहीतरी हवेत ठेवायचं आणि मोठ्या मोठ्या गोष्टी करायच्या. आम्ही सायलेंट टीचर आहे. तरी आपण मी भूषण धूत तुमचं आता tet तर TETपेक्षा पण जास्त महत्त्वपूर्ण आणि माझं महत्त्व त्यात, माझ्या सब्जेक्टचं महत्त्व तर खूप जास्त आहे त्याच्यामध्ये, कारण बुद्धिमत्तेचा जो काही पार्ट आहे तो तुम्हाला माहिती आहे मित्रांनो. प्रश्न आहेत 80 आउट ऑफ 200, 200 पैकी 80 आणि प्रश्न 100 सुद्धा बुद्धिमत्तेवरती आलेले आहेत, पण 80 तर मिनिमम आहे, म्हणजे मिनिमम 40%, 40% टू मॅक्झिमम आपण जर का बघितलं तर 60% फक्त एकच गोष्ट चालते आणि तुमचं पूर्ण सिलेक्शन जे डिपेंडंट आहे ते एकाच गोष्टीवरती डिपेंडंट आहे, ते म्हणजे काय, बुद्धिमत्ता, ज्याला आपण म्हणतो रिझनिंग. तर मित्रांनो, आपण जे आहे की या आजच्या सेशनमध्ये आता आपण नवीन पुन्हा सुरुवात करतो आहोत, तर पुन्हा प्रत्यक्षामध्ये प्रत्येक घटकाला कसं समोर जायचं आहे, काय आपल्याला टॅकल करायचं आहे आणि कसं कमी वेळेतनं सोडवण्याचा त्याच्यामध्ये प्रयत्न करायचा आणि कोणते कोणते टॉपिक्स आपल्याला करायचे आहेत, नेमकं या बाबतीमध्ये आपण एक थोडं इंट्रोडक्टरी अर्ध्या तास मी तुमच्याशी बोलणार आहे. पण इंट्रोडक्शन नाही, लोकांना वाटतं की इंट्रोडक्शन नाही सर, डायरेक्ट टीचिंग करायला सुरुवात करा, पण इंट्रोडक्शनच तुम्हाला मित्रांनो मेन स्ट्रॅटेजी आणि मेन अप्रोच हे देत असतं. म्हणून तुम्हाला हे लक्षात राहिलं पाहिजे, नेमकं स्ट्रॅटेजी आणि अप्रोच आपल्याला कसा असला पाहिजे, कोणकोणते टॉपिक आपल्याला करायचे. तर मित्रांनो, ज्यांनी ज्यांनी अजून बॅच घेतली नसेल तर tet 2025 अतिशय कमी म्हणजे फक्त 1500 रुपयामध्ये बॅच जी आहे शहाजी माडी सरांनी आपल्यासाठी आणलेली आहे. याच्यामध्ये आपण जर टीम बघितली तर खूप चांगली टीम आहे की ज्याच्यामध्ये स्वतः शहाजी माडी सर आहेत, समाधान कोकाटे सर पॉलिटीला फार चांगलं नाव आहे, नंदकुमार पाटील सर इतिहासाला चांगलं नाव आहे, त्यानंतर सुर्वे मॅडम जे आहेत त्या इंग्रजीसाठी वेल नोन फेस आता आहेत, सध्या फार नाव आहे मॅमचं. त्यानंतर काळे मॅडमसुद्धा आहेत, अनुराधा काळे मॅम, सुरासे सर यांना मानसशास्त्राचा अध्यापनाचा फार मोठा अनुभव आहे, हे सुद्धा टीच करतायत. आणि मी भूषण धूत, ओके, बुद्धिमत्तेसाठी तुमच्यासोबत आहेच. ओके, तर ही shree academy mali sir हे जे ॲप आहे ते ॲप तुम्ही डाउनलोड करून घ्या प्ले स्टोअरवरनं, आणि काही जर का क्युरी असेल तर तुम्ही या नंबरला व्हॉट्सअप माडी सरांना तुम्ही पाठवू शकता. आता मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज यांची जी जयंती होती तर त्याचा सप्ताह होता, तर त्याच्यामध्ये सरांनी जे आहे ते 25 तारखेपर्यंत त्याला ऑफ दिलं होतं या बॅचला. आणि आणखी सरांनी याला आणखी एक्सटेंड केलेले आहेत. अजूनही फक्त 1500 रुपयामध्येच ही बॅच तुम्हाला उपलब्ध आहे. तर ज्यांना पण बॅच हे करायची असेल ते ही बॅच जी आहे ती जॉईन करू शकतात. ओके, तर काही डाऊट कोणाला विद्यार्थी मित्रांनो? नेमकं मित्रांनो आता टॅकल कसं करायचं, तयारी कशी करायची, तर ह्या बाबी आपण आता घेणार आहोत त्याच्यामध्ये, की कशा प्रकारे आपण हे मुद्दे क्लिअर करू शकतो किंवा कशा प्रकारे टॅकल करू शकतो. तर नेमकं मित्रांनो बुद्धिमत्ता की ज्याला आपण रिझनिंग असं संबोधतो, तर हे जे रिझनिंग जी आहे, ओके, ही मुख्यत्वे किती भागांमध्ये डिवाइड होते मित्रांनो? रिझनिंग आपण जगात कुठेही जर का रिझनिंग गेलो तर रिझनिंग जी बुद्धिमत्ता असते, ओके, तर ती किती भागांमध्ये डिवाइडेड होते? तर नेमकं आपला जो पॅटर्न आहे तो TCS IBPS pattern जो आहे, ज्यामध्ये IBPS pattern ज्याला आपण म्हणतो, Institute for Banking and Personnel Selection, याच्या संबंधामध्येच मी बोलणार आहे IBPS. तर Institute for Banking and Personnel Selection ही जी काही संस्था, एक संस्था, याच्याकडेच पूर्ण अधिकार जे आहेत TET परीक्षेचे होत, tet परीक्षा जी आहे TAIT, okay, Teachers Aptitude and Intelligence Test, okay, याचे सुद्धा सगळे अधिकार जे आहेत, तर जी एक्झाम कंडक्शनची जी काही जबाबदारी आहे ती IBPS संस्थेकडे आहे. आणि IBPS आतापर्यंत कोणत्या कोणत्या परीक्षा घेते, तर आपण बघतो की आपल्या भारतातल्या अनेक बँकिंगच्या काही परीक्षा आहेत तर त्याच्या परीक्षा ते घेते, बाकीच्या काही संस्था असतील त्यांच्यासुद्धा खाजगी संस्था त्यांच्यासुद्धा परीक्षा घेते. तर IBPSचा सगळ्यात मोठा ॲडव्हान्टेज मित्रांनो जो काही आहे तो हा आहे की IBPSला नेमकं जर का तुम्हाला आता टेटची परीक्षा तयारी करायची आहे तर इथे काही MPSC तयारी करून चालणार का? MPSCमध्ये जे काही बुद्धिमत्ता की MPSC पुस्तक वाचून चालणार का? काही लोक म्हणतात की बाबा रिझनिंग तर सेमच आहे, बरोबर आहे ना? नाही, रिझनिंग जरी सेम असलं तरी एक्झामचे परीक्षा पद्धती, एक्झामचे काही पॅटर्न्स आहेत हे आपल्याला लक्षात घ्यायचे. जसं आपण जर का बघितलं तर रिझनिंग दोन भागामध्ये डिवाइड होते, तर एक आहे कोणता व्हर्बल रिझनिंग आणि दुसरी काय आहे नॉन व्हर्बल रिझनिंग. तर आता नॉन व्हर्बलमध्ये सुद्धा आपण जर का बघितलं, नॉन व्हर्बल म्हणजे काय आणि व्हर्बल म्हणजे काय, तर नॉन व्हर्बल म्हणजे काय की मित्रांनो जे डायग्राम बेस्ड प्रश्न असतात, याच्यामध्ये आलेली डायग्रामवरती आलेले प्रश्न असतात ती येतात नॉन व्हर्बल रिझनिंगमध्ये, आणि डायग्राम सोडून जे काही प्रश्न असतात, बरोबर आहे, जे वर्डिंग असते ते व्हर्बल प्रश्न असतात. बँकिंग परीक्षेमध्ये सहसा नॉन व्हर्बल येणं बंदच झालंय, परंतु आपल्या म्हणून फक्त बँकिंग वापरायचे का पेपर नाही, त्यामध्येही टेटच्या जर का तुम्ही प्रिव्हियस इयर्सचे पेपर्स एक जे बघितलेत की जे मेमरी बेस्ड प्रश्न ज्याला आपण म्हणण्यात येतो, तर ते नॉन व्हर्बल रिझनिंगचे जे काही टेटचे प्रश्न याच्यात आहेत तर त्यात काही प्रश्न नॉन व्हर्बल रिझनिंगवरती आलेले आहेत, परंतु 80 प्रश्नांपैकी जवळपास तुमचं 90% ऑफ the weightage जे आहे टेट परीक्षेमध्ये ते व्हर्बलवरतीच असतं आणि नॉन व्हर्बल म्हणजे काय डायग्राम बेस्ड उदाहरणं, ओके, आणि जवळपास फक्त 10% वेटेज जे आहे ते नॉन व्हर्बलला असतं, किंवा काही लोक याला व्हिज्युअल रिझनिंग सुद्धा म्हणतात, ओके, व्हिज्युअल किंवा नॉन व्हर्बल रिझनिंग सुद्धा याला म्हणतात. ओके, तर आपलं जे 90% ऑफ the weightage जे आहे ते तुमचं कशावरती आहे, so that is on the verbal reasoning. मग आता नेमकं व्हर्बल रिझनिंगमध्ये पण काय करायचं, कोणते कोणते प्रश्न येतात, काय काय मुद्दे येतात ते आपल्याला बघायचे आहेत त्याच्यामध्ये. तर नेमकं मित्रांनो जे जे टॉपिक्स आपण ज्या टेट परीक्षा आहे तर त्या परीक्षेच्या मुख्य परीक्षेमध्ये टेटमध्ये मेन्समध्ये कुठले कुठले टॉपिक्स येतात किंवा ते जास्त वेळा विचारण्यात येतात, की जास्त प्रमाण आहे त्या टॉपिकचं विचारण्याचं, ते पहिले आपण बघूयात. तर सगळ्यात पहिला याच्यामध्ये मित्रांनो टॉपिक नोंद करून घ्या तुम्ही टेटच्या परीक्षेमध्ये, तर ज्याच्यावरती पूर्ण भिस्त आहे किंवा तुम्ही जर बघितलं तर 80 प्रश्न जेव्हा टेटवरती कधी कधी 100च्या पर्यंत गेले, बट जर आपण मिनिमम 80 प्रश्न जरी विचारले तर जवळपास तुमचं 40% ऑफ the paper ज्या दोन टॉपिकवरती राहणार आहे, तर त्यातला पहिला टॉपिक म्हणजे तो आहे पझल्स, ज्याला आपण कूट प्रश्न म्हणतो. की याच्यामध्ये काय मित्रांनो दिलेलं असतं, 7, 8, 9 माणसं असतात, त्यांची काहीतरी त्यांची काहीतरी गावं असतात, बरोबर आहे. एक पॅरामीटर माणसांचा, त्यांची नावं, त्यांची गावं, ओके. आणि नंतर प्रोफेशन, इंजिनियर या शहरात राहतो, डॉक्टर या शहरात राहत नाही, डी हा आर्किटेक्ट नाही, असं काहीतरी तुम्हाला दिलेलं असतं आणि त्याची पूर्ण सांगड घालायची असते. आणि त्याच्यावरती जवळपास मित्रांनो एका पझलवरती जवळपास 3 ते 6 प्रश्न आत्तापर्यंत विचारण्यात आलेली आहेत. ओके, किती येऊ शकतात, 3, 4, 5, 6, कधी कधी स्टँडर्डनेसनी 5 विचारण्यात येतात, कधी 3, कधी 4 असतील, कधी 6 असतील. ओके, तर पझल्स एका प्रश्नावरती, एका प्रश्नावरती, एका पझलवरती, एका पझल, आणि अशा पझल किती असतात तर जवळपास परीक्षेमध्ये मिनिमम 2 ते 3 पझल्स असतील. 2 ते 3 पझल म्हणजे जवळपास 10 ते 10 प्रश्न पकडून घ्या तुम्ही, 10 ते 15 प्रश्न जे आहेत ते 15 प्रश्न हे या पझलवरती विचारण्यात येतात. ओके, आणि second that is a same thing, sitting arrangement. आता सिटिंग अरेंजमेंट जी आहे ज्यालाच आपण म्हणतो मित्रांनो, काय म्हणतो, बैठक व्यवस्था. आता सिटिंग अरेंजमेंट किती टाईपच्या पॉसिबल आहेत रे? 2 टाईपच्या पॉसिबल आहेत. कोणत्या 2 टाईपच्या सिटिंग अरेंजमेंट पॉसिबल आहेत? तर एक आहे हॉरिझॉन्टल सिटिंग अरेंजमेंट, म्हणजे लिनियर किंवा त्याला लिनियर म्हणतो, असे एका ओळीमध्ये बसलेले, समोरासमोर बसलेले असू शकतात असे असे. आणि दुसरी काय, सर्क्युलर म्हणजेच वर्तुळाकार, एका सर्कलमध्ये इथे केंद्रबिंदू असेल आणि याच्याकडे फोकस करून बसलेले जे काही लोक असतील, सो that is वर्तुळाकार बैठक व्यवस्था असेल, सर्क्युलर सिटिंग अरेंजमेंट असेल. तर नेमकं याच्यावरती सुद्धा तर या पण 2 ते 3 तुमच्या पझल्स येतील. एका पझलवरती 3 ते 5 प्रश्न, तर जवळपास 10 ते 15 प्रश्न जे ते याच्यावरती येतात. तर लक्षात घ्या मित्रांनो, 80 पैकी तुमचे 30 प्रश्न, 25 ते 30 प्रश्न फक्त या 2 टॉपिकवरतीच येतात. म्हणजे तुमचा जो काही रिझनिंग आहे पूर्ण पेपरचा, मी म्हटलं 40 ते 50-60% पार्ट आहे, त्या रिझनिंगचा सुद्धा 80 पैकी 30 प्रश्न म्हणजे जवळपास 30 ते 40% पार्ट हा फक्त 2 टॉपिकवरतीच डिपेंडंट आहे, तो म्हणजे पझल्स आणि सिटिंग अरेंजमेंट. सगळ्यात बेस्ट रिसोर्सेस याच्यासाठी कुठले कुठले आहेत तर मित्रांनो RS Agarwal सरांचं पुस्तक आहे, बरोबर आहे, ते एक झालेलं आहे त्याच्यामध्ये. त्यानंतर सगळे बँकिंगचे जे गतवर्षी आलेले प्रश्न आहेत त्याचे मी उदाहरणं तुमचे घेणार आहेत, PYQ सोडून घेणार आहे, ते मराठीमध्ये कन्वर्ट करून, कारण सहसा सध्या बँकिंग आणि POच्या लेवलपर्यंत आपण जाऊयात, बरोबर आहे ना, बेसिकपासून तर POच्या, तर PO level अजूनही इंग्लिशमध्येच आहे, पण आज तर त्याचे सुद्धा आम्ही मराठीत ट्रान्सलेट करून घेतलेले आहेत हे बँकिंगचे ॲक्च्युअल. तर माझं म्हणणं आहे की IBPS जे ॲक्च्युअल विचारलेले प्रश्न आहेत ते जर आपण सराव करून घेतले, कारण त्याच्या रिलेटेडच ते प्रश्न फ्रेम करत असतात, तर तेच आपण घेणार आहे. तर पहिले आता आपण लवकरच मित्रांनो फक्त आपण जर का आहे आठवड्याभरामध्ये तुम्हाला सांगतो मी की मी पूर्ण रिझनिंगचे धडधड आपण सुरू करणार आहोत लेक्चर. दररोज 1 तासाचं मिनिमम 1 ते 1.5 तासाचं आपलं लेक्चर राहणार आहे आणि त्याच्यामध्ये सगळ्यात पहिले मी पझल आणि सिटिंग अरेंजमेंट हेच घेणार आहे. तो आपण पझल आणि सिटिंग अरेंजमेंट घेणार, हाच पार्ट घेणार आहे. आणि नेमकं मित्रांनो तुम्हाला माझी शाश्वती आहे की जवळपास 30 तास, 30 घड्याळी तास म्हणतोय मी, म्हणजे 30 लेक्चर जे आहेत आपले, इतकं डिटेल मी तुमचं घेणार आहे, पॉईंट टू पॉईंट कव्हर करेल याच्यामध्ये. आणि जवळपास या 30 तासांमध्ये तुमच्या जवळपास 60 ते 70 पझल, म्हणजे एका एकी 4-5 प्रश्न असतात ना, तर 60 ते 70 पझल जे आहेत त्या, किंवा जास्त माझं हे आहे पझल्स म्हणतोय मी हां, आणि सिटिंग अरेंजमेंटची उदाहरणं वेगळे. तर हे आपण पूर्णतः याच्यामध्ये सिटिंग अरेंजमेंटची आणखी तुम्ही पकडून घ्या की 100-150 प्रश्न म्हणजे 25 ते 30 तुमच्या ते सिटिंग अरेंजमेंट प्रश्न आहेत मोठे, ते हे सगळं आपण याच्यामध्ये तुमच्याकडनं मी कव्हर करून घेणार आहे. एकदम बेसिक बिल्डिंगपासून तर हायर लेवलपर्यंत आपण पूर्ण त्याच्यामध्ये आपली गाठीण पातळी जी आहे ती वाढवत वाढवत जाऊयात. ठीक आहे, तर आता पहिले दोन टॉपिक्स तुमच्या लक्षात आलेत मित्रांनो. ओके, तर पहिलं होतं पझल आणि दुसरं काय होतं मित्रांनो, सिटिंग अरेंजमेंट. ओके, ते दोन टॉपिक लिहिलेत तुम्ही प्रत्येकाने. हां, त्याच्यानंतर मग मित्रांनो आपण कशावरती येऊयात? सो आता येऊयात आपण, तर आता एक मी तुम्हाला सांगितलं याच्यामध्ये की काय पझल्स आणि काय सिटिंग अरेंजमेंट. ओके, दोन टॉपिक झाले, कारण तुमचं सर्वात जास्त वेटेज जे आहे त्याच्यावरतीच असतं. तो एकदम पझल अवघड पार्ट आहे, पण आता वेळ आलेली आहे मित्रांनो की अवघडला आपल्याला टॅकल करायचं आहे. उगाच आधी सोपं सोपं घ्यायचं नंतर बिल करायचं, तसं न करता मी पहिले पझल आणि सिटिंग अरेंजमेंट घेणार आणि त्यानंतर मग बाकीचं रिझनिंग तुमचं घेणार आहे. ओके, हां, तर आपण असंच करूया. त्याच्यामध्ये जे महत्त्वाचं ते आधी झालं पाहिजे ना मित्रांनो, बरोबर आहे. हां, तर म्हणून आपण याला हे करायचं पाहिजे. मला विद्यार्थी मित्रांनो अनुभव जो आहे तो शिकवण्याचा तो 10 वर्षाचा अनुभव आहे. मी मूळचा शेगाव, जिल्हा बुलढाणा, गजानन महाराज की जय. ओके, गजानन महाराजांच्या गावचा आहे मी आणि मला 10 वर्षाचा अनुभव आहे. तुम्ही UPSC असेल तर मी दिल्लीमध्येला पण टीच केलेला आहे UPSCला. ओके, त्यानंतर कानपूर असेल, महाराष्ट्रामध्ये सुद्धा अनेक संस्था आहेत त्याच्यामध्ये, तर त्यांनासुद्धा मी टीच केलेलं आहे. जसं तुम्ही इकरा आहेस, मला माहिती असेल अवध ओझा सरांचा क्लास आहे, तिथे मी CSAT शिकवतो, तुम्ही चेक करू शकता त्याच्यामध्ये. तर अगेन महाराष्ट्रात सगळ्या जवळपास रेप्युटेड इन्स्टिट्यूट आहेत, सियाक आहे, यशदा आहेत, या मोठमोठ्या संस्थांना रिझनिंग शिकवण्याचा मला अनुभव आहे, बरोबर आहे. आणि त्यानंतर बँकिंगच्या सुद्धा ज्या एक्झाम्स आहेत, आता तुम्ही म्हणाल की तुम्ही टेटचे स्पेशलाइज टीचर आहात का? भाई असं टेटचं स्पेशलाइज टीचर असा काही प्रकार नसतो त्याच्यामध्ये, कारण टेट आत्ता तर चालू झालं आहे, म्हणजे या आपल्या रिसेंट पॅटर्नमध्ये जो IBPSने पॅटर्न घेतला आहे त्याच्यामध्ये, बरोबर आहे ना. तर त्याच्यामध्ये कारण मी रिझनिंगचा टीचर आहे, मी जे बँकिंगला शिकवलं आहे, SSC CGला शिकवलं आहे आणि हेच प्रश्न तुम्हाला IBPS सुद्धा बँकिंगच्या परीक्षा IBPS conduct करतं, तर त्याचा मला शिकवण्याचा काय अनुभव आहे. ओके, हां, तर कळलं प्रत्येकाला. आणि आपण जे अप्रोचनी आहे त्या अप्रोचनीच घेणार आहोत. जो अप्रोच आपला UPSCचा, सॉरी not, जो आपल्या जो टेटचा अप्रोच आहे, IBPSचा अप्रोच आहे, त्या अप्रोचनी पूर्ण तुमचं हे घेणार आहे, बरोबर आहे. हां, तर तुम्ही काही काळजी करू नका त्याच्यामध्ये, मी आहे, मी असेपर्यंत तुम्ही रिझनिंगची काळजी करू नका. फक्त माझ्यासोबत लाईव्हमध्ये राहा. तुम्ही लाईव्हमध्ये ज्या गोष्टी कव्हर होतात त्या तितक्या रेकॉर्डेडमध्ये कव्हर होत नाहीत मित्रांनो, म्हणून लाईव्हला फोकस करणं तुम्हाला काय आहे गरजेचं आहे. आता त्याच्यानंतर मग नेक्स्ट टॉपिक कुठले कुठले आहेत, तर एक then 3 नंबरचा topic, that is what blood relation, नातेसंबंध.
ओके, नंतर नातेसंबंध तुम्हाला माहिती आहे ना, खून का रिश्ता, ह्या दोन बाबीवरती डिपेंडेंट आहे नातेसंबंध. एक काय आहे की एक आहे आपलं जेंडर आणि दुसरं काय आहे आपलं जनरेशन्स, बरोबर आहे. त्यानंतर मी याच्यावर प्रश्न कसे येतात काय येतात ते आपण डिस्कस करूयातच, पण फक्त आता फक्त नंतर दिशा आणि अंतर, डायरेक्शन, दिशा व अंतर याच्यावरती आधारित प्रश्न म्हणजेच काय डायरेक्शन्स. हां, पाच जर का आपण बघितलं तर पाचवा टॉपिक आपला कुठला आहे याच्यामधला, तर fifth topic of our study or our syllabus की ज्याच्यावरती प्रश्न येतात तो आहे सिलॉजिझम. याला सिलॉजिझमच आपण म्हणूया, काही लोक तर्क आणि अनुमान म्हणतात काहीतरी, पण सिलॉजिझम्स. ओके, हां, सिलॉजिझम. ओके, हां, आता हे असे टॉपिक्स आहेत हे तीन की याच्यावरती जवळपास 2 ते 5 प्रश्न येऊ शकतात. कधी 2 येतात, 3 येतात, की कधी काय येतात, 2 ते 5 प्रश्न याच्यावरती येतात. किती येतील असं निश्चित सांगतात, पण सिलॉजिझम सहसा 4-5 प्रश्न तुमच्या पेपरमध्ये असतातच. दिशा आणि ब्लड रिलेशनमध्ये मोठी पझल देऊ शकतात, ब्लड रिलेशन आणि पझलमध्ये पण कन्वर्ट करू शकतात. दिशा अंतरचे 2 ते 1 प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये त्याच्यामध्ये आलेले असतात. नेक्स्ट आहे क्रमांक, क्रमांक आणि तुलना. ओके, क्रमांक आणि काय तुलना, याच्यावरती 2 ते 3 प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारण्यात येऊ शकतात. क्रमांक म्हणजे काय की आपलं सिक्वेन्स आहे लोकांचा, तर त्याच्यामध्ये समोरून याचा क्रमांक इतका आहे, पाठीमागून तितका क्रमांक आहे, तर लोकात किती असतील असे प्रश्न तुम्हाला विचारण्यात आलेले आहेत, हो येतात. नेक्स्ट तुलना, तुलना म्हणजे काय की 5 लोकांचा गट आहे की याची उंची त्यापेक्षा जास्त आहे, त्याची उंची त्यापेक्षा कमी आहे, याचं हे आहे, तर मधातली उंची कोणाची असेल, असे टाईपचे प्रश्न जे आहेत ते सगळे कशावरती आधारित असतात मित्रांनो, तुलनेवरती आधारित असतात. ओके, तो क्रमांक आणि काय तुलना. ओके, हां, then again आपण जर का बघितलं मित्रांनो तो हा झाला एक जे जनरल आपले टॉपिक्स आहेत त्याच्यामधले. आणि नेक्स्ट आपण जर का बघितलं तर आणखी कोणते टॉपिक्स आहेत की ज्याच्यावरती तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात येण्याची दाट शक्यता असते की प्रश्न विचारण्यात येऊ शकतात, तो आहे अल्फाबेट आणि नंबरच्या संबंधातले प्रश्न. अल्फाबेट्स आणि नंबर. ओके, मग याच्यामध्ये काय येतं, पहिला संख्या मालिका किंवा अक्षर मालिका, 5 प्रश्न पकडून घ्या. किती प्रश्न, 5 प्रश्न जवळपास. ठीक आहे, कधी कधी 10. याची एक IBPS पॅटर्नचा फेवरेट आहे, तो आहे अल्फा न्यूमरिक सिरीज. कधी कधी येतो, कधी कधी याच्यावरती अल्फा न्यूमरिक सिरीज म्हणजे काय, तर अल्फा न्यूमरिक सिरीज म्हणजे काय मित्रांनो, तर आपण जर का याच्यामध्ये बघितलं बघा, अल्फाबेट सिरीज म्हणजे काय, अल्फाबेट आणि नंबर, ही नंबर सिरीज आहे बघा, 1 3 5 7 नेक्स्ट नंबर कोणता येईल, याला काय म्हणतो आपण, नंबर सिरीजचे प्रश्न आलेले असतात. त्यानंतर बघा हे जे आहेत इथे इंग्रजी मुळाक्षर आहेत, तर याला आपण काय म्हणतो सिरीज, सो this series याला आपण काय म्हणतो अल्फाबेटिकल सिरीज असं म्हणत असतो. आता बघा इथे स्मॉल लेटर्समध्ये STM MTS SSS S असं काय दिलेलं आहे, इथे ब्लँक स्पेसमध्ये काय येणार, तर या प्रश्नांना आपण काय म्हणत असतो, ब्लँक स्पेस याला म्हणतात इथे again small letter series. Okay, याच्यामध्ये मिडलमध्ये काहीतरी मिसिंग आहे, तर काय मिसिंग टर्म आहे आपल्याला याच्यामध्ये शोधायची असते. अगेन हां, जी मी म्हणत होतो अल्फा न्यूमरिक सिरीज म्हणजे काय, तर आता बघा अल्फाबेट म्हणजे अल्फाबेटिकल सिरीज, ज्याच्यात इंग्रजी मुळाक्षर आली, ज्याच्यामध्ये नंबर आली ती काय आली, नंबर सिरीज, बरोबर आहे. आता ही सिरीज म्हणजे काय की यात नंबर, मुळाक्षर आणि हे जे सिम्बॉल आहेत and, dollar, copyright, at the rate, hash, star असे याचं जेव्हा मिक्सअप येतं त्याला म्हणतात अल्फा न्यूमरिक सिरीज. आजकाल IBPS पॅटर्नचा खूप फेवरेट हा झालेला आहे. अनेक काही परीक्षांमध्ये मित्रांनो तर याचे सुद्धा 5 ते 10 प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये येऊ शकतात. ओके, सो 5 ते 10 प्रश्न तुमचे जे आहेत ते कशावरती येऊ शकतात, अल्फा न्यूमरिक सिरीजवरती येऊ शकतात. ठीक आहे, तर हे सुद्धा आपण पूर्ण डिटेलमध्ये मी तुमच्याकडनं करून घेणारच आहे alpha numeric series. Then next जर का आपण बघितलं तर ते आहे ॲनॉलॉजी. ॲनॉलॉजी म्हणजे काय मित्रांनो, समानतेचा संबंध. ओके, हा काही इतका इम्पॉर्टंट टॉपिक नाही ॲनॉलॉजी. तर आता बघा अल्फाबेटचे रिलेटेड टॉपिक कुठले कुठले, अल्फाबेट आणि नंबर सिरीज जी आहे त्याच्यात याच्यात रिलेटेड टॉपिक कुठले कुठले आहेत. तर पहिलं काय म्हटलं मी तुम्हाला, अल्फा न्यूमरिक सिरीज, संख्यामाला अक्षर काय याच्यात दोन्ही पण आलेत. ओके, हां, त्यानंतर थर्ड ॲनॉलॉजी, पण हा काही इतका महत्त्वाचा नाही आहे. म्हणजे 5 जर का 25 असेल तर 2 टिंब, तर 7 काय असणार. तर मित्रांनो याचा संबंध काय की 5चा संबंध जो 25 सोबत आहे तो 7चा संबंध आपल्या त्यासोबत काढायचा आहे. ओके, हे आपल्याला असतं. तर अशी ॲनॉलॉजी काही जास्त येत नाही. चौथा आहे ऑड वन आउट, म्हणजे काहीतरी दिलेल्या संख्या आहेत 3, 5, 7, 9, 11, 13, यात कोणती संख्या या गटात बसत नाही, ते कुठली बसत नाही, 9, कारण 9 बाकी सगळ्या विषम आहेत, विषमचा संबंध नाही मित्रांनो. 9 ही मूळ संख्या नाही आहे, कारण 9ला 3 पण भाग होतो, ही संयुक्त संख्या आहे, बाकी सगळ्या काय आहेत मूळ संख्या आहेत. तर कोणता भाग नाही, त्यानंतर ऑड वन. पण हे दोन्ही मिळून हार्डली 1 ते 2 प्रश्न येतात, पण काही इतका महत्त्वाचे पार्ट नाही येथे. हां, पण संख्या मालिका आणि अल्फा न्यूमरिक हे फार महत्त्वाचे, ते दोन्ही मिळून पण जर आपण एकदा 5 ते 10 प्रश्न पकडून घ्या तुम्ही, बरोबर आहे. हां, then 10 प्रश्न पकडून घ्या तुम्ही हे दोन्ही मिळून. त्याच्यानंतर 5 व फार महत्त्वाचं त्याच्याच प्रकारचं, that is what, that is known as coding and decoding, है ना. एका सांकेतिक भाषेमध्ये याला असे लिहितात, त्याला तसे लिहिणार. एका भाषेत सांकेतिक भाषेत ABC म्हणजे 1 2 3, तर PQR ला त्या भाषेत काय लिहिण्यात येईल. एका सांकेतिक भाषेमध्ये रामला श्याम म्हटले, श्यामला मोहन म्हटले, मोहनला हे म्हटले, तर त्याला काय म्हणणार, असे काहीतरी तुमचे प्रश्न जे काही असतात ते सगळे कोडिंग अँड डिकोडिंग फार महत्त्वाचं. हां, याच्यामध्ये 2 ते 5 प्रश्न तुम्हाला त्याच्यावरती येऊ शकतात. कशावरती, कोडिंग आणि डिकोडिंगवरती, ज्यालाच आपण मराठीमध्ये म्हणतो मित्रांनो सांकेतिक भाषा.
ओके, हा अल्फाबेट सिरीज ही झाली आपली. त्यानंतर आपण हे इथे बघितलं स्मॉल अल्फाबेट सिरीज आहे, हा अल्फा न्यूमरिक सिरीज आहे की इथे नंबर तुम्हाला अल्फाबेट्स आणि नंबरचं कॉम्बिनेशन आहे अल्फा न्यूमरिक सिरीज. इथे बघा ॲनॉलॉजी आहे, इथे काय आहे ॲनॉलॉजी. ॲनॉलॉजी मी म्हटलं तुम्हाला की असं आहे, तर याच्यात काय, तर हा काही जास्त महत्त्वाचा पार्ट नाही. ओके, नंबर ॲनॉलॉजी, भारत आहे संतत, नेपाळ म्हणजे काय, नेपाळच्या याला असे प्रश्न. क्लासिफिकेशन सुद्धा काही इतकं महत्त्वपूर्ण नाही आहे. तुम्हाला म्हटलं की विसंगत गोष्ट आपल्याला यातनं काढायची असते, रिमूव्ह करायची असते, तर त्याला आपण काय म्हणतो, विसंगती असं म्हणत असतो. ठीक आहे. हां, कोडिंग डिकोडिंग म्हटलं होतं तुम्हाला की महत्त्वपूर्ण आहे. तर हे जे पहिले 5 टॉपिक आहेत मित्रांनो आता सांगितलेले, तर याच्यामध्ये दोन महत्त्वाचे, एक सिरीजवाला सिरीज आणि अल्फा न्यूमरिक सिरीज, आणि दुसरं म्हणजे कोडिंग आणि डिकोडिंग. हे म्हणजे आपण तीन पकडूयात, सिरीज, अल्फा न्यूमरिक सिरीज आणि कोडिंग डिकोडिंग, हे तीन फार महत्त्वाचे आहेत. आणि हे तीन मिळून जवळपास तुम्हाला 15 प्रश्न विचारण्यात येण्याची शक्यता आहे या पहिल्या 5मध्ये, बरोबर आहे. हां, त्यानंतर बघा हा पण एक असा पॅटर्न आहे की नंबर दिला, अक्षर कोड दिला आणि याचं काय प्रतीक येईल हे आपल्याला काढायचं असतं. तर हा जो पॅटर्न आहे ज्यालाच आपण म्हणतो कोडिंग आणि डिकोडिंग पॅटर्न. ओके, तर त्याच्यावरती पण प्रश्न विचारण्याची शक्यता असते तुम्हाला. ओके, हां, नेक्स्ट कंपॅरिझन. येस, कंपॅरिझन मी तुम्हाला म्हटलं ना की कंपॅरिझनवरती प्रश्न तुम्हाला खूपदा येण्याची शक्यता असते. तर कंपॅरिझनमध्ये काय बघा तुम्ही, कंपॅरिझनमध्ये काय दिलेलं आहे तुम्ही याच्यामध्ये, what is comparison. तर बघा याच्यामध्ये याचं याच्यापेक्षा जास्त प्राप्तांक आहे, त्याच्यापेक्षा कमी प्राप्तांक आहे, त्याचं याच्यापेक्षा हे आहे. तर इथे आपण जर का बघितलं तर इथे कंपॅरिझन तुमचं दिलेलं असतं. याच्यावरती मी तुम्हाला सांगितलं तर 2 ते 3 प्रश्न, 2-1 प्रश्न तुम्हाला याच्यावरती येऊ शकतात. अगेन रँकिंग, याचा समोरून क्रमांक इतका, अगेन याच्यावरती पण 2 ते 3 प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये 2-1 प्रश्न येण्याची शक्यता असते. ओके, हां, नेक्स्ट डायरेक्शन्स. हा डायरेक्शन मी म्हटलं तुम्हाला पण फार महत्त्वपूर्ण आहेत की ज्याच्यावरती की उत्तरेकडे गेला, दक्षिणेकडे गेला, पूर्वेकडे गेला, पश्चिमेकडे गेला वगैरे, आणि त्यातनं त्याचा आपल्याला दिशा विचारले. याच्यात दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. एक आहे तुम्हाला दिशा, डायरेक्शन्स कुठली आहे तुमची, आणि दुसरी एक फार महत्त्वपूर्ण गोष्ट आहे मित्रांनो, ती म्हणजे काय, तर ती म्हणजे तुमचं तोंड कोणीकडे आहे त्याच्यानुसार तुमची उजवी बाजू आणि डावी बाजू. खूपदा या टर्म येतात की उजवीकडे वळाला आणि डावीकडे वळाला, तर त्याचं जे वळण आहे, उजवं वळण किंवा डावे वळण, हे कसं डिटरमाइन करायचं आणि त्याच्यानुसार आपल्याला मुवमेंट घ्यायची असते. ठीक आहे ना. तर इथे खूपदा आपल्याला अनेक उदाहरणांमध्ये पायथागोरसचं प्रमेयसुद्धा आपल्याला जे आहे ते आपल्याला वापरायचं असतं त्याच्यामध्ये. ओके, हां, तर ह्या एक पार्ट झाला तुमचा. त्यानंतर नेक्स्ट आहे मित्रांनो ब्लड रिलेशनशिप. तर आपण आता बघितलं तुम्हाला ब्लड रिलेशनशिप दोन गोष्टीवर डिपेंडेंट आहे. एक आहे जेंडर, पुरुष की स्त्री हे जेंडर कुठल्या व्यक्तीचा डिटरमाइन झालं पाहिजे, आणि दुसरं आहे जनरेशन, तो कोणत्या जनरेशनचा आहे. ओके, जनरेशन्स कुठली त्याची जनरेशन आहे त्याच्यामध्ये. ओके, तर त्याच्यावरती आधारित जो काही हे आहे, पहिली जनरेशन, दुसरी जनरेशन, तो that is what की आपले आईवडील आपल्या एक जनरेशन आधी आहे, आपले आजोबा आपल्या दोन जनरेशन आधी आहे, आपला मुलगा आपल्या एक जनरेशन नंतर आहे, आपला नातू होईल तो आपल्या दोन जनरेशन नंतर असेल. ते जनरेशनचं अरेंजमेंट जे आहे ते आपल्याला करता आलं पाहिजे. पुरुष, स्त्री आणि जनरेशन या दोन गोष्टीवरती ब्लड रिलेशन डिपेंडंट आहे. ओके, हां, नेक्स्ट आपण जर का बघितलं तर सिलॉजिझम, सिलॉजिझम म्हणजे काय, तर्क आणि अनुमान तुम्हाला म्हटलं ना, सिलॉजिझमवरती पण किती दरवर्षी 5 प्रश्न जवळपास येतील. तर सर्व कागद पुस्तके आहेत असे काहीतरी तुम्हाला विधानं दिलेली असतात. ही विधानं नेहमी जी विधानं दिलेली आहेत मित्रांनो ती नेहमी सत्य म्हणायची असतात आणि दिलेल्या विधानांवरनं हे कोणते निष्कर्ष आपले योग्य येतील हे आपल्याला डिटरमाइन करायचं असतं. ओके, कळलं प्रत्येकाला? हां, नेक्स्ट मॅथमॅटिकल ऑपरेशन्स हा कोडिंग डिकोडिंगचाच पार्ट आहे. अगेन एक्झामिनेशन्समध्ये जवळपास दरवर्षी 2 ते 3 प्रश्न तुमच्या याच्यावरती विचारण्यात आलेले असतात की एका सांकेतिक भाषेमध्ये अधिक म्हणजे वजा, वजा म्हणजे भागाकार, भागाकार म्हणजे गुणाकार, गुणाकार म्हणजे बेरीज, असं काहीतरी, आणि याचं कॅल्क्युलेशन तुम्हाला करायचं असतं. तर हे झालं ब्लडेशन. हां, इनइक्वॅलिटीज असमानता हा सुद्धा महत्त्वपूर्ण टॉपिक आहे. इनइक्वॅलिटीज की ए ॲट the rate म्हणजे ए हा बीपेक्षा लहान नाही, तसंच समान नाही, ए स्टार बी म्हणजे, तर हा जो कॉम्बिनेशन आहे इनइक्वॅलिटीज, बघा याच्यात 5 सिम्बॉल तुमचे फार महत्त्वपूर्ण आहेत की ज्याच्यावरती प्रश्न तुम्हाला विचारण्यात येतात. एक आहे पण इक्वल टू, आता इक्वल टू नाही म्हणजे काय, एक तर मोठा आहे किंवा लहान आहे किंवा मोठा आहे किंवा समान आहे किंवा लहान आहे किंवा समान आहे, या 5 सिम्बॉलच्या रिलेशनशिपचा खेळ म्हणजेच पूर्ण तुमची इनइक्वॅलिटी. ओके, हां, आणि नंतर आपलं जे हे आहे पझल्सचा पार्ट आहे तो, आणि सिटिंग अरेंजमेंटचा जो काही पार्ट आहे, ओके, तो पार्ट बरोबर आहे. तर पझल्स आपल्याला अशा येतात, त्याच्यामध्ये बघा इतके संशोधक आहेत, मग ह्या 3 संस्थांमध्ये काम करतात, नंतर त्याच्यावरून आपल्याला प्रश्न विचारण्यात आलेली असतात त्याच्यामध्ये. ठीक आहे. हां, त्यानंतर सिटिंग अरेंजमेंट बैठक व्यवस्था आहे की याच्यामध्ये जर आपण बघितलं तोंड आहे, हा याच्या उत्तरेकडे आहे, तो त्याच्या दक्षिणेकडे आहे, असं आपल्याला काही अरेंजमेंट दिलेली असते, त्याच्यावर आपल्याला प्रश्न विचारण्यात आलेली असतात. तर हा सिटिंग अरेंजमेंटचे प्रश्न. ठीक आहे. हां, आता हा झाला मित्रांनो. आता नॉन व्हर्बल किंवा व्हिज्युअल रिझनिंग जी कमी येते, एक यातनं टॉपिक आहे जो कधी कधी येतो, आला तर येईल किंवा नाही येईल. ओके, कधी कधी विचारण्यात आलेला आहे मशीन इनपुटचा, फार महत्त्वपूर्ण आहे बँकिंगच्या परीक्षांमध्ये तो मशीन इनपुट, पण आपल्याला ओके तर येऊ शकतो, म्हणजे जे प्रोबॅबल टॉपिक कदाचित येऊ शकतात तो त्यातला एक पहिला कोणता, मशीन इनपुट. याच्या आधीचे ते निश्चितपणे येतातच, ओके, मोस्टली येतातच जे आता आपण डिस्कस केले. हा मशीन इनपुट आउटपुट हा कदाचित येऊ शकतो, आला तर डायरेक्ट 3 ते 5 प्रश्न घेऊन येईल. हा आला तची म्हणतोय 3 ते 5 प्रश्न मशीन इनपुट. त्यानंतर क्यूब्स अँड डायस, घन आणि फासे. नेम बघा हे जे टॉपिक्स आहेत हे नॉन व्हर्बल, आता हे पण नॉन व्हर्बल घेऊयात, नॉन व्हर्बल रिझनिंग, ओके, घन आणि फासे, फासे अगेन 3 ते 5 प्रश्न. पहिलं मशीन इनपुट आउटपुट, दुसरं काय घन आणि फासे. हां, तिसरं आपण जर का बघितलं तर तो म्हणजे आकृत्यांची संख्या मोजणे, काउंटिंग the diagram.
जसं आपल्याला एक अशी डायकृती दिली आणि तो म्हणतो की या आकृतीमध्ये चौरसांची संख्या किती आहे ती काढा. ओके, याच्यावरती उदाहरणं आपल्याला आलेली असतात त्याच्यामध्ये. हां, नेक्स्ट नॉन व्हर्बल रिझनिंग म्हणजे काय, की 3 आकृती आहेत तर मग चौथी आकृती कुठली येईल, 4 काही आकृती दिल्या आहेत यात विसंगत आकृती कुठली येईल, या अशा प्रकारे ते सगळे मिळून सुद्धा आपण जर का बघितलं तर 1 ते 5 प्रश्नापर्यंत सगळे येऊ शकतात. ह्यात हे याच्यावरती येणारच असं बघा, बँकिंग परीक्षा आता त्याच्यात विचारत नाही, पण IBPSनी काही त्या परीक्षांमध्ये याच्यावरती प्रश्न विचारण्यात आले. बँकिंगमध्ये मशीन इनपुट सोडून बाकी हे काही नॉन व्हर्बल जास्त येत नाही, पण IBPS बँकिंगमध्ये नाही घेत, पण बाकी टेटच्या उदाहरणांमध्ये काही परीक्षांमध्ये असे प्रश्नसुद्धा तुम्हाला आलेले आहेत, तर याचासुद्धा तुम्हाला सराव करणं आवश्यक आहे. तर मी माझं जे मॉड्यूल राहणार आहे की पहिले 30 तास जे आहेत ते आपले पझल आणि सिटिंग अरेंजमेंट, कारण ते जास्त येतं त्याच्यावरती, आणि उरलेल्या 50 तासामध्ये उरलेलं पूर्ण जे काही रिझनिंग आहे ते असं तर असं आपलं पूर्ण 80 तासाचं मित्रांनो पूर्ण आपली बॅच राहणार आहे टेटची. तर ती टेटची बॅच जी आहे ती तुम्ही शहाजी माडी सरांच्या ज्या श्री अकॅडमी ॲप आहे त्याच्यावरती जाऊन माझी बॅच तुम्ही आपली जी आहे ती घेऊ शकता. मित्रांनो खूप चांगली टीम आहे, आपल्याला माहिती आहे तुम्हाला, या महाराष्ट्रातली ही one of the best team आमच्याकडे आहे. तर आम्ही तुम्हाला माहिती आहे की एकदम तुम्ही बेस्ट फीडबॅक आहे की तुम्ही आमचे स्टुडंट जे आहेत त्यांच्याकडनं फीडबॅक घ्या, मी कसा बुद्धिमत्ता शिकवतो, मी विचारण्यात आलेले प्रश्न जे आहेत ते कसे आलेले आहेत, माडी सरांनी जे काही शिकवलेलं TET परीक्षेचं आत्ताच आपलं हे आलेलं आहे, तुम्ही माझं विश्लेषणसुद्धा जे आहे TETचं ते सुद्धा बघू शकता तुम्ही. ओके, हां, तर ही टीम आहे. तर हे जे ॲप जे आहे श्री अकॅडमीचं माडी सर, हे ॲप डाउनलोड करून घ्या आणि जॉईन करा. ओके, तर आपण भेटतच राहू मित्रांनो. आता लवकरच 2-3 दिवसामध्ये मी डेली लेक्चर सिरीज तुमची चालू करणार आहे. यूट्यूबला सुद्धा काही लेक्चर्स घेणार आहेत आणि बॅचमध्ये सुद्धा लेक्चर्स घेणार आहे. मी म्हणेल की एकदम नॉमिनल फी आहे म्हणून बॅचच जॉईन करून घ्या तुम्ही. ओके, ठीक आहे, thank you, thank you very much.